श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे स्वामी भक्तांनो? तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते मी आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, खूप साऱ्या खूप साऱ्या भाविकांची इच्छा असते की त्यांच्या हातून गुरुचरित्र पारायण व्हावे, पण काही ना काही कारणामुळे त्यांना करता येत नाही. आणि बघा, जेव्हा सगळे गुरुचरित्र पारायण करायला बसतात ना, किंवा आता बसणार आहेत, खूप म्हणजे खूप जोरात तयारी चालू आहे. तुम्ही केंद्रात जात असाल आणि तुम्हाला वाटत असेल की बाई सगळेच नाव देत आहेत किंवा सगळे गुरुचरित्र पारायण करतायत, मग मीच का नाही करू शकत, मलाच का भीती वाटते, किंवा माझे असे काही अडचणी आहेत की ज्या कारणामुळे मी गुरुचरित्र पारायण करू शकत नाही आहे. तर तुम्ही नक्की करू शकता गुरुचरित्र पारायण. जर तुम्ही घाबरून करत नसाल ना गुरुचरित्र पारायण, तर तुम्ही घाबरणं बंद करा, थोड्याशे नियम पाळा, थोडंसं स्वतःवर कंट्रोल करा. आणि चुकी झाली तर आहे ना, चुकून चुकी झाली तर तुम्ही विष्णू सहस्त्रनाम रात्री झोपताना नक्की वाचा. पण बघा, आता तुम्हाला जर काही मासिक अडचण येणार असेल किंवा तुम्हाला सुतक विटाळ हे सगळं श्री गुरुचरित्र पारायण वाचताना चालत नाही आहे. श्री गुरुचरित्र पारायण वाचताना खंड पडला नाही पाहिजे. त्याच्यामुळेच खूप जण घाबरतात आणि तुम्हाला माहिती आहे की आता असं काहीतरी होणार आहे आपल्या घरामध्ये, तर तुम्ही नका बसू श्री गुरुचरित्र पारायणला. पण वाईट देखील वाटून घेऊ नका की माझ्या हातून श्री गुरुचरित्र पारायण होणार नाही आहे. तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तर तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं नक्की वाचन करा. बघा, हा ग्रंथ तुम्ही एक ते दीड तासामध्येच वाचू शकता आणि श्री गुरुचरित्र पारायण करून जे फळ तुम्हाला मिळणार आहे ना, तेच संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाने या ग्रंथाने देखील मिळणार आहे. एका बैठकीतच हा ग्रंथ वाचायचा आहे. आणि आता अठ्ठावीस ते सात डिस सॉरी अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर या कालावधीमध्ये जर तुम्हाला शक्य होत असेल ना, तर रोज सकाळी एकदा हा ग्रंथ नक्की वाचा. आणि नियम, तुम्ही खाण्यापिण्यासाठी मांसाहार, कुठलीही सेवा करताना मांसाहार करायचे नस करायचा नसतो. संकल्पयुक्त सेवा करताना कधीच मांसाहार करायचा नाही. हां, तुम्हाला पाळी येणार असेल म्हणजे आता बघा आपलं आहे अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर हा कालावधी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला एक दोन तीन तारखेला किंवा अगोदर अठ्ठावीस एकोणतीस तारखेला येऊ शकते, काही अडचणी येऊ शकते, तर तुम्ही तीन दिवसाचं पाच दिवसाचा देखील संकल्प करून तीन पाच सात किंवा एक दिवसाचं देखील हे पारायण करू शकता. खाताना तुम्ही शक्य असेल तर नियम पाळा, तुम्ही कांदा लसूण खाऊ नका.
बाकी तुमची मर्जी आहे, तुम्हाला खायचे नाही खायचे, कारण की संक्षिप्त गुरुचरित्र हे देखील गुरुदत्त महाराजांचंच आहे आणि गुरुचरित्राचा सार त्याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही गुरुचरित्राला जे नियम आहेत ना ते इथे पाळले तर अतिउत्तम, नाही पाळले तरी ती तुमची मर्जी आहे. पण मी तुम्हाला सांगेल की ते नियम तुम्ही नक्की पाळा पाळा. तुम्हाला जेवढं श्री गुरुचरित्र पारायण करून फळ मिळणार आहे ना, मी सांगते तुम्हाला तेवढंच फळ तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करून देखील मिळणार आहे. झोपण्यासाठी एक दिवसाचं करणार असाल, तीन दिवसाचं, पाच दिवसाचं शक्य होत असेल खाली झोपा, पण तुम्हाला बेड रेस्ट सांगितलं आहे, तुम्हाला गादीच लागते झोपायला किंवा बेडवरच झोपावं लागतं, ठीक आहे. तुम्ही झोपताना अंथरून पांघरून एकदा धुवून घ्या जेव्हा तुम्ही ग्रंथ वाचणार असाल सात दिवसाचा किंवा कधीही तेव्हा, आणि गादीवरती ते अंथरून झोपा, ते पांघरून घ्या. जे आपण रोज वापरतो ते अंथरून पांघरून घेऊ नका पारायण कालावधीमध्ये. संक्षिप्त गुरुचरित्र पारायणासाठी हे मी सांगत आहे. गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुम्हाला जमिनीवरच झोपायचं आहे आणि तुम्ही जर नियम पाळू शकत नसाल तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करू नका, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करा. आणि बघा याला याच्यासाठी तुम्हाला संक्षिप्त गुरुचरित्र पारायणासाठी तुम्हाला मांडणी करायची नाही आहे, तुम्ही डायरेक्ट ग्रंथ वाचू शकता. हा बाकी मी म्हटलं तसं तुम्ही एक ते दीड तास तुम्हाला हार्डली लागणार आहे हे वाचण्यासाठी. आणि कसं आहे ना, कोणतीही सेवा असू द्या, कोणतीही सेवा असू द्या, ती विश्वासाने, श्रद्धेने आणि मनोभावे केली तरच त्याचं फळ मिळतं. चुकून झालेल्या चुकाला कोणी तुम्हाला दोष देणार नाही आहे. दत्त महाराज देखील तुमची भक्ती आणि शक्ती बघणार आहेत. तुम्ही किती किती श्रद्धेने करताय ना ते ते बघणार आहेत. त्याच्यामुळे कधीच कोणाची निंदा करू नका, कोणाबद्दल वाईट बोलू नका आणि कोण तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि त्यासोबतच तुम्हाला जितक्या दिवसाचं तुम्ही ग्रंथ वाचणार आहात, जितक्या दिवसाचा संकल्प आहे, एक दिवस, तीन दिवस, पाच दिवस असू द्या, ते वाचण्या अगोदर श्री गुरुचरित्र पारायण वाचताना वाचण्या अगोदर जसं आपण एक माळी श्री स्वामी समर्थ जप आणि एक माळी गायत्री मंत्र म्हणतो आणि त्यासोबतच गणपती अथर्वशीर्ष व स्वामी स्तवन हे देखील म्हणायचं आहे. बघा, गुरुचरित्र पारायण इतकंच तुम्हाला याचं देखील फळ मिळणार आहे. फक्त तुम्ही हे नियम पाळा आणि रोज तुम्ही जर ग्रंथ म्हणण्यापूर्वी एक माळी जप केला ना गायत्री मंत्राचा आणि श्री स्वामी समर्थाचा व गणपती अथर्वशीर्ष आणि स्त स्वामी स्तवन जर रोज बोलले ना तर तुम्हाला बघा शंभर टक्के त्याचं फळ मिळणार आहे. बाकी दुसरे एवढे असे कडक असे याचे काही नियम नाही आहेत, पण तुम्ही शक्य असेल तर नियम पाळा. कांदा, लसूण खायचा नाही, बाहेरचं अजिबात खायचं नाही आहे. तुम्ही तीन दिवसाचं, पाच दिवसाचं, सात दिवसाचं, किती दिवसाचं तुम्हाला पाहिजे तितक्या दिवसाचं संक्षिप्त गुरु श्री गुरुचरित्राचं पठण करू शकता, वाचू शकता, पारायण करू शकता. गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तर नक्की संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही करा. श्री स्वामी समर्थ मंडळी, श्री गुरुदेव दत्त.